अडकलेले पैसे किंवा उधार दिलेले पैसे वाद भांडण न करता परत मिळण्यासाठी उपाय बऱ्याचदा आपण एखाद्या व्यक्तीला पैसे उधार किंवा उसने देतो परंतु पैसे परत करण्यासाठी दिलेल्या मुदतीपेक्षा कित्येक दिवस कित्येक महिने कित्येक वर्ष उलटूनसुद्धा ही समोरची व्यक्ती घेतलेले पैसे परत करत नाही उधार दिलेले पैसे परत करण्यास टाळाटाळ करते किंवा अनेकदा आपण नफा मिळवण्याच्या दृष्टीने एखाद्या प्रोजेक्टमध्ये व्यवसायामध्ये गुंतवणूक करतो पण कालांतराने गुंतवणूक करून घेतलेली व्यक्ती आपले पैसे देण्यास टाळाटाळ करत असते अशावेळी आपले पैसे परत मिळवण्यासाठी काय करावे हे आपल्याला समजत नाही अनेकजण पैसे परत मिळवण्यासाठी जोर जबरदस्तीचा मार्ग अवलंबतात व त्या व्यक्तीशी शत्रुत्व पत्करतात करतात त्या व्यक्तीला धमक्या देतात पण अशा कारणामुळे आपण विनाकारण आपले शत्रू वाढवतो त्यातून क्वचित प्रसंगी आपल्या जीवाला सुद्धा धोका होऊ शकतो किंवा आपल्याला पोलीस स्टेशन तसेच कोर्टाची पायरी देखील चढावी लागू शकते आपल्याकडे असली नसलेली सर्व जमापुंजी संपत चाललेली आणि सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे ज्यांना पैसे उधार दिलेत त्यांच्याकडून परतफेड करण्याचे नावच घेतले जात नाही आणि त्यामुळे पैसा अडकून पडतं याची परतफेड होत नाही याला एकमेव कारण म्हणजे वास्तूमधला आग्ने बिघडणं आग्नेय आणि उत्तरेकडे अग्निदोष निर्माण झाला की व्यक्तीला आर्थिक समस्येला सामोरे जावे लागते आणि म्हणूनच मित्रमैत्रिणीनं अशा वेळी जोर जबरदस्तीचा मार्ग न अवलंबता आपण तंत्रशास्त्रातील प्रभावी असे उपाय वापरून आपला पैसा परत मिळवू शकतो आज आपण तंत्र मंत्र शास्त्रातील असा उपाय पाहणार आहोत की ज्यामुळे आपण ज्या व्यक्तीला पैसे उधार दिलेले आहेत ती व्यक्ती स्वतः तुम्हाला तुमचे पैसे परत करेल किंवा तुमचे पैसे परत येण्याची अशी परिस्थिती निर्माण होईल की तुमचे उसणे पैसे नक्की परत मिळतील जर का तुमचे पैसे एखाद्या व्यक्तीने घेतलेले आहेत परंतु पैसे परत करण्यासाठी दिलेले मुदतीपेक्षा कित्येक दिवस कित्येक महिने कित्येक वर्षे उलटूनसुद्धा ही समोरची व्यक्ती घेतलेले पैसे परत करत नाही उधार दिलेले पैसे परत करण्यास टाळाटाळ करते किंवा अनेकदा आपण नफा मिळवण्याच्या दृष्टीने एखाद्या प्रोजेक्टमध्ये व्यवसायामध्ये गुंतवणूक केलेली असेल पण कालांतराने गुंतवणूक करून घेतलेली व्यक्ती आपले पैसे देण्यास टाळाटाळ करते अशावेळी आपण पैसे परत मिळवण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे नंबर एक हा उपाय तुमचे पैसे एखाद्या व्यक्तीने घेतलेले आहेत काही दिवस काही महिने उलटले तरी देखील आपले पैसे परत मिळत नाहीत तर मित्रमैत्रिणीनो रविवार किंवा गुरुवार या दोन दिवसापैकी कोणत्याही दिवशी आपण हा उपाय करू शकता गुरुवार किंवा रविवार या दिवशी आपण सूर्योदयापूर्वी उठावे सूर्य उगवण्यापूर्वी उठून स्वच्छ स्नान करावे आणि चटई किंवा कोणतेही आसन हंतरून त्यावर बसावे बसताना आपले तोंड पूर्वेकडे होईल याची खात्री करावी आणि एक मंत्र आम्ही आपल्याला सांगतो आहोत या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा जप करायचा आहे तो मंत्र आहे ओम आदित्येय नम एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करायचा आहे लक्षात घ्या आपण सूर्योदयापूर्वी हा जप करायचा आहे आणि जेव्हा सूर्य उगवू लागेल तेव्हा एका तांबे या दातू तांबे या धातूपासून बनवलेल्या तांब्यात म्हणजेच लोट्यात स्वच्छ जल घ्यायचे आहे आणि त्यात लाल मिरचीचे अकरा दाणे आपण टाकायचे आहेत त्या अकरा बिया उजव्या हाताने आपण तांब्यामध्ये टाकायचे आहेत व ते जल सूर्यदेवांना अर्घ्य म्हणून अर्पण करायचे आहे हे अर्घ्य अर्पण करत असताना सुद्धा ओम आदित्याय नम हा मंत्र जप कायम चालू ठेवायचं आहे अर्घ्य अर्पण केल्यानंतर सूर्य देवांना हात जोडून आपले उदार दिलेले पैसे उसने दिलेले पैसे मिळवण्यासाठी प्रार्थना करायची आहे हा उपाय आपण दर गुरुवारी किंवा रविवारीच्या दिवशी पुन्हा पुन्हा करावा जोपर्यंत तुमचे पैसे परत मिळत नाहीत तोपर्यंत काही दिवसातच तुमचे उदार दिलेले पैसे तुम्हाला परत मिळतील नंबर दोन उत्तरेकडे कुबेर किंवा कुबेर कलश स्थापन करून श्री महालक्ष्मीची प्रतिमा लावावी नंबर तीन नंबर आपल्या घरात केरसुने अथवा झाडू आणि कचरा डस्टबिन पटकन कोणाच्या दृष्टीस येऊ नये असे ठेवावे नंबर चार आपल्या वास्तूमध्ये कधीही भांडण तंटे मोठ्या आवाजात बोलणे टाळावे कर्कश किंवा मोठ्या आवाजात संकेत ऐकणे टाळा नंबर पाच आपल्या कुठल्याही दरवाज्याच्या बिजागिरी किंवा दा ताण दानामुळे एक प्रकारचा विचित्र आवाज येतो तो बंद करा नंबर सहा घरात जाळे जळमटे नसावेत असेल तर वेळीच काढून टाका नंबर सात घरात बंद पडलेले घड्याळ असेल तर ते वेळीच दुरुस्त करा नाही तर भंगारमध्ये द्या नंबर आठ घरात खूप जुनं लोखंडाचं साहित्य आहे आणि त्याला गंज पकडला आहे तो वेळीच जे का नाही तर सर्वात मोठा वास्तुदोष या गंज लागलेल्या वस्तूपासून निर्माण करतात नंबर नऊ घरातील गळके नळ असतील तर वेळीच बदला जुने कपडे जास्त दिवस घरात ठेवू नका तसेच मृत व्यक्तीच्या सामानाचीही विल्हेवाट लावावी नंबर दहा हा उपाय अशा लोकांसाठी आहे की ज्यांनी पैसे देऊन खूप सारा कालावधी उलटून गेला आहे अगदी अनेक वर्षे उलटले आहेत कित्येक वर्षे उलटले तरी पैसे परत मिळत नाहीत किंवा खूप मोठी रक्कम आहे समोरची व्यक्ती पैसे परत करण्याची कोणतीही शाश्वती नाही अशा वेळी हा उपाय आपण करायचा आहे यासाठी तुम्हाला रविवार हा दिवस निवडायचा आहे रविवारच्या दिवशी आपल्याला तांब्याचे पात्र घ्यायचे आहे म्हणजेच तांबे या दातोपासून बनवलेले ताट असेल प्लेट असेल तरी चालेल त्या तांब्याच्या पात्रामध्ये आपण एक कपुरी पान की ज्याला आपण विड्याचं पान असं म्हणतो त्याला नागिनीचं पान असे, असे देखील म्हणतात तर असे हे कपुरी पान देटासही ठेवायचं आहे हे पान आप आपण पालते करून ठेवू नये सरळ ठेवायचे आहे व त्यावर देशी कापूर म्हणजेच भीमसेनी कापूर ठेवायचा आहे अगदी भरपूर प्रमाणात देशी कापूर आपण त्या पानावर ठेवायचा आहे व हा कापूर आपण जाळायचा जा आहे हा कापूर जाळल्यानंतर आपण एक स्वच्छ भुर्जपत्र घ्यायचं आहे भुर्जपत्र म्हणजे हिंदीमध्ये त्याला भोजपत्र म्हणतात पूजेच्या किंवा इतर आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात हे भोजपत्र मिळून जाईल नसेल तर साधा कागद घेतला तरीही चालेल मात्र या कागदावर कोणत्याही प्रकारच्या रेषा नसावेत। कागद स्वच्छ कोरा असावा आणि त्या कोऱ्या कागदावर भीमसेने कापराच्या काजळने त्या ज्या व्यक्तीने पैसे घेतले आहेत त्या व्यक्तीचे आपण नाव लिहायचे आहे लक्षात घ्या फक्त नाव लिहायचं आहे त्याचं संपूर्ण नाव लिहायची गरज नाही फक्त नाव लिहायचे आणि त्यावर आपल्या उजव्या हाताने या भोजपत्रावर किंवा त्या कागदावरती आपण सात वेळा थप्पी मारायचे आहे सात सातवेळा थाप मारायचे आहे आपल्या उजव्या हाताचा पंजा या कागदावर आपटायचं आहे प्रत्येक वेळी हात आपताना त्या व्यक्तीचे नाव घेऊन आपले उसने पैसे उदार पैसे करने नंतर ही पत्र, त्या व्यक्तीला परत करण्यास सांगायचे आहे त्यानंतर हे भोजपत्र किंवा हा कागद त्या तिजोरीमध्ये त्या कॅशबॉक्समध्ये किंवा कपाटामध्ये जेथे तुम्ही तुमच्या मौल्यवान वस्तू ठेवता पैसे ठेवता धन ठेवता त्या ठिकाणी ठेवायचं आहे लक्षात घ्या भोजपत्र किंवा कागद ठेवताना जे नाव आहे ते वरच्या बाजूला असावं ते नाव पालतं घालायचं नाही तर अशा प्रकारे हा कागद तिथे ठेवल्यानंतर आपल्याला या कागदावरती एक लाल रंगाचा दगड ठेवायचा आहे आता हा लाल रंगाचा दगड कुठून आणणार आणणार यासाठी आपण या कोणताही दगड घ्यावा शक्यतो मोठा दगड आणि या दगडाचा दगडाला स्वच्छ करून आपण कुंकवाच्या पाण्याने म्हणजेच थोडंसं कुंकू टाकून या दगडाला लावायचं आहे म्हणजे तो दगड लाल रंगाचा होईल या दगडाचा रंग लाल करायचा आहे तर असा हा लाल रंगाचा दगड आपण या भोजपत्रावरती किंवा कागदावरती ठेवायचा आहे मित्रमैत्रिणीनं उपाय ज्याने आपले पैसे घेतलेले आहेत ते व्यक्तीला कोणताही नुकसान नुकसान पोचवत नाही फक्त त्या व्यक्तीला आपले पैसे, पर पैसे परत देण्यास हा उपाय उपयुक्त करतो नंबर अकरा दररोज तुळशीला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तुळशीला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत दर गुरुवारी थोडे कच्चे दूध अर्पण करून अडकलेले पैसे परत मिळण्याची प्रार्थना करावी कारण तुळशी आपले संकट हरण करते आता तुम्हाला सांगणार आहोत की पैसे अडकण्याची वास्तुशास्त्रानुसार कोणती कारणे असतात ती कारणे नक्की जाणून घ्या पहिलं कारण आहे ते म्हणजे अग्निदोष होण्याचे पहिले कारण म्हणजे उत्तरेकडे जलतत्वात किचनचा बर्नर किंवा शेगडी असणे किंवा टॉयलेट असणे त्याचबरोबर लाल रंग संगती किंवा लाल इंटेरियर असणे हे देखील कारण असू शकते नंबर दोन दुरून कारण म्हणजे आग्नेय दिशेत अग्नितत्वात जलतत्व निर्माण होणे पाण्याचा साठा कोपऱ्यात असणे किंवा आग्नेय दिशेस निळी किंवा काळी रंगसंगती असणे बऱ्याच वेळा आग्नेय दिशेत किचनचा बर्नर असूनही जर किचनचा असेल तरीही अग्निदोष निर्माण होऊ शकतो नंबर तीन उत्तरेकडे जलतत्वात जर पिवळ्या रंगाचे ऑब्जेक्ट्स किंवा रंगसंगती येऊन पृथ्वी तत्व निर्माण झालं तर तुम्ही केलेल्या परिश्रमाचा योग्य आर्थिक मोबदला मिळत नाही पैसा अडकून राहतो तसेच आग्नेय दिशा बिघडली की वायव्य दिशाही बिघडते ज्याकडून आपल्याला आधार मिळतो नंबर चार आपल्या वास्तूच्या ज्या दिशेत दोष असतो त्या दिशेत आणि त्यांच्या समोरच्या दिशेत बिघाड आढळतो वास्तू म्हणजे एक तबगडीसारखी असते एक बार बिघडली की समोरच्या दिशेचा समतोल बिघडतो समोरच्या व्यक्तीला कोणतेही नुकसान होणार नाही सोबतच महत्त्वाची गोष्ट की पैसा जितका चांगला आहे तितका तो वाईट आहे नात्यातील पैशाच्या व्यवहारामुळे शत्रुत्व निर्माण होते आणि म्हणून समोरचे व्यक्तीचे मन दुखावून नका त्याच्याकडे पैशासाठी इतका तगादा लावू नका की ती व्यक्ती तुमचं बरं वाईट करण्याचा विचार तिच्या मनात निर्माण होईल आणि म्हणून पैसा जितका चांगला आहे तितका तो वाईटसुद्धा असतो हे लक्षात ठेवा तर मित्रमैत्रिणीनो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडला तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद